या आपण स्वर्गीय वाडीचे वलय या उपदेश शीर्षकासह परमेश्वराच्या वचनाचा अभ्यास करूया एक झाड दरवर्षी एक वाडीचे वलय तयार करते झाडाची वाडीची वले दर्शवतात की झाडाने वर्षभर कोणती संकटे सहन केली आहे एका वर्षाची झाडाने दुष्काळ सोसला दुसऱ्या वर्षी त्यावर कीटक आणि रोगांनी हल्ला केला आणखी एका वर्षी त्यावर बीज पडली हे अनुभव त्याच्या वाढीच्या नोंदवले जातात। तुम्ही कधी झाडांवर अशा खुणा पाहिल्या आहेत का तुम्ही कधी विचार केला आहे का की दुष्काळामुळे झाडाला खूप त्रास झाला असेल सहसा बहुतेक जण तसा विचार करत नाही आपण आपल्या स्वर्गीय वाढीच्या वल्यांविषयी विचार करूया परमेश्वराच्या राज्यात प्रवेश करू इच्छिणाया सियोनच्या संतानांच्या वाढीच्या वल्यांमध्ये काय नोंदवले जाई समशीतोष्ण प्रदेशातील झाडांची वाढीच्या वले अधिक स्पष्ट असतात उष्णकटिबंधीय प्रदेशांमध्ये जिथे हवामानात थोडासा बदल होतो तिथे वाढीच्या वले अस्पष्ट असतात काही झाडांची वाढीच्या वले अजिबातच आढळत नाही वसंत उन्हाळा शरद आणि हिवाळा यांसारख्या स्पष्ट ऋतू बदल असलेल्या प्रदेशांमध्ये वाढीच्या वले सर्वात जास्त स्पष्ट असतात दुष्काळाची वर्षे मुसळधार पावसाची वर्षे झाडावर कीटकांनी हल्ला केल्याची वर्षे आणि झाडावर पडल्याची वर्षे या सर्व घटना वाढीच्या पाहिल्या जाऊ शकतात जेव्हा आपण आपल्या स्वर्गीय घरी परतू तेव्हा आपल्यामध्ये वाढीच्या वले असतील जी दर्शवतील की आपण सुवार्तेसाठी कसे जगलो परमेश्वर आणि देवदूतांना हे लगेच समजेल आपली वाढीच्या वले पाहून त्यांनी ख्रिस्ताच्या सुवार्तेसाठी किती परिश्रम घेतले आहे हे आपल्या स्वर्गीय वाढीच्या वल्यांमध्ये नोंदवलेले आहे परमेश्वराने त्यांच्या वेदना आणि दुखाच्या अनुभवांना चिन्हांकित करून झाडांवर वाढीच्या वले निर्माण केली झाड आपल्या वाढीच्या वल्यांद्वारे बोलते मग आपन आपली वाढीची वले कशी घडवली पाहिजे आत्म्यांना वाचवण्याच्या व्याकुळ अंठाकरणाने आपण परमेश्वराच्या इच्छेचे पालन करू नये का हे का मानसिकतेची सुद्धा नोंद केली जाईल असले हिलेले नाही का की परमेश्वर आपली अंठा करणे पाहता आपण परमेश्वरास मोर खोटे बोलू शकत नाही माडीच्या वल्यांचे परीक्षण करून आपण समजू शकतो की झाडाने कधी आग दुष्काळ किम्मा थंडीचा सामना केला जरी झाड थेट बोलत नसले तरी त्याची वाढीची वले पाहून आपण हे समजू शकतो त्याचप्रमाणे आपण परमेश्वराला असे म्हणण्याची गरज नाही हे परमेश्वरा मी या प्रकारे जगलो आपली स्वर्गीय वाढीची वले पाहून परमेश्वर सर्व काही जाणतात या सर्व गोष्टी आपण किती प्रार्थना केली किती उपदेश ऐकले आपण परमेश्वराच्या वचनाचा किती अभ्यास केला आणि किती प्रचार केला आपल्या वाढीच्या वल्यांमध्ये नोंदवल्या जातात म्हणूनच परमेश्वर म्हणतात माणूस जे काही पेरतो त्याचेच त्याला पीक मिळेल जर आपण उत्साह पेरला तर आपण आपल्या उत्साहाचे परिणाम कापू जे उत्साहाने कार्य करतात त्यांना परमेश्वर आशीर्वाद आणि प्रतिफळ देतात जे परिश्रमपूर्वक कार्य करतात त्यांच्या परिश्रमाचे फळ त्यांना निश्चितच मिळते जे आळशी आहे ते आपल्या आळशीपणाचे परिणाम भोगतील बायबल पाहिल्यास सर्वात भयावह वचनांपैकी एक म्हणजे माणूस जे काही पेरतो त्याचेच त्याला पीक मिळेल जेव्हा मी त्या शब्दांचा विचार करतो तेव्हा मला काळजी वाटते मी आज काही चुकीचे पेरले का आज मी योग्य गोष्ट पेरली पाहिजे दिवसेंदिवस आपण आपली स्वर्गीय वाढीची वले बनवत आहोत म्हणून मी तुम्हाला घरी मंडळी आणि सुवारतेच्या अग्रभागी कृपापूर्ण वाढीची वले बनवण्याची विनंती करतो या आपण प्रतिकरण अध्याय बावीस वचन बारावर एक दृष्टी टाकूया पहा मी लवकर येतो आणि प्रत्येकाला तो प्रत्येक व्यक्तीला कसे प्रतिफळ देई ज्याच्या त्याच्या कृत्यांप्रमाणे देण्यास माझ्याजवळ वेतन आहे सर्व लोकांनो स्वर्गातील प्रतिफळ सार्वकालिक आहे या पृथ्वीवर कायमस्वरूपी सुवर्णपदक धारण करणारा कोणताही विजेता नाही काही काळानंतर दुसरा कोणीतरी विजेत्याची जागा घेई जरी एखादा चांगला विश्वविक्रम प्रस्थापित झाला तरी तो कोणीतरी मोडेल स्वर्गाच्या राज्यात जे काही आपल्याला प्राप्त होते ते सार्वकालिक आहे म्हणून परमेश्वर प्रत्येक व्यक्तीला त्यांच्या कृत्याप्रमाणे देई त्याला हे कसे कळते सर्व लोकांनो अमेरिकेत एक पाच हजार वर्षे जुने झाड जाड़ा आहे झाडाने दरवर्षी अनुभवलेला आनंद दुःख आणि वेदना त्याच्या पाच हजार वल्यांमध्ये नोंदवलेल्या असतात जर कोणी झाडांच्या वाढीच्या वल्यांचे विश्लेषण करू शकतो तर परमेश्वर स्वर्गीय वाढीच्या वल्यांचे कितीतरी अधिक विश्लेषण करू शकतो म्हणून स्वर्गात चमकतील अशा वाढीच्या वले तयार करणे अधिक चांगले नाही का या आपण गलतीक्रांस अध्याय सहा वचन सात वर एक दृष्टी टाकूया फसू नका देवाचा उपहास व्हायचा नाही कारण माणूस जे काही पेरतो मनुष्य काय कापतो त्याचे त्याला पीक मिळेल दुष्टतेने केले आहे तर त्याचा परिणामही त्याच स्वरूपाचा असतो वाईट पेरल्यावर चांगले कधीच उगवत नाही तुम्ही घेवडा पेरल्यास घेवडाच उगवे तुम्ही राजमा पेरल्यास राजमाच उगवे माणूस जे काही पेरतो त्याचेच त्याला पीक मिळेल सर्वजन हो हे वचन सत्य आहे तुम्ही प्रचार करत असताना सुद्धा तुमच्या मनोवृत्तीनुसार त्याचे परिणाम बदलतात जरी सर्व वले एकसारखी दिसत असली तरी कोणती वले दुखातून निर्माण झाली आहे हे देवाला माहित असते जरी आपण फक्त एकदाच प्रार्थना केली तरी कळकळीच्या अंठाकरणाने केलेली प्रार्थना केवळ सवयीने केलेल्या प्रार्थनेपेक्षा वेगळी असते विश्वासाने प्रार्थना प्रार्थना करण्याऐवजी इतर सर्वजण करतात म्हणून मीही केली पाहिजे या विचाराने केलेली प्रार्थना सुद्धा आपल्या वाढीच्या वल्यांमध्ये नोंदवली जाते आज सकाळी नऊ वाजता आणि दुपारी तीन वाजता केलेली प्रार्थना सुद्धा नोंदवली गेली आहे त्याचप्रमाणे सकाळी उठल्यावरची आणि रात्री झोपण्यापूर्वीची प्रार्थना सुद्धा नोंदवली गेली आपण किती तळमळीने परमेश्वराला शोधतो आणि कोणत्या प्रकारच्या विश्वासाने आपण त्यांना शोधतो याची नोंद आपल्या वाढीच्या वल्यांमध्ये केली जाते म्हणून आपण कोणतेही अनितीमान विचार आणि आज्ञाभंग करणारे मन टाकून दिले पाहिजे जसे उपदेशक अध्याय बारा मध्ये लिहिले आहे देवाच्या आज्ञा पाळा कारण हेच संपूर्ण मनुष्य जातीचे कर्तव्य आहे मग परमेश्वर आपले आशीर्वाद स्वर्गातील तायांप्रमाणे सर्व काळासाठी चमकू देतील आपण वचन आठ पुढे पाहूया जो आपल्या देहस्वभावासाठी पेरतो त्याला देहस्वभावापासून ते काय कापणी करतील नाशाचे पीक मिळेल कारण त्यांनी आपल्या देहस्वभावाला संतुष्ट करण्यासाठी पेरले होते जरी एखादे कृत्य सुवार्तेचा भाग आहे असे दिसत असले तरी जर ते अंतर्यामी आपल्या देहस्वभावाला संतुष्ट करण्याच्या स्वतःच्या इच्छेने प्रेरित असेल तर ते देहस्वभावापासून नाशाची कापणी करतील आपला परमेश्वर सत्याचा परमेश्वर आहे जो आपल्या पेरतो त्याला नाशाचे पीक मिळेल आणि जो आत्म्यासाठी पेरतो त्याला आत्म्यापासून सार्वकालिक जीवन हे पीक मिळेल चांगले करण्याचा आपण कंटाळा करू नये कारण आपण ना खचलो तर यथाकाळी आपल्या पदरी पीक पडेल सर्वांना जर आपल्याला परमेश्वराने दिलेल्या सार्वकालिक जीवनाच्या सत्याची योग्य जाणीव झाली आणि स्वर्गाची खरी आशा असेल तर आपण दररोज स्वर्गाच्या आशेची वाढीची वले निर्माण केली पाहिजे सुवार्तेचे कार्य करताना आपण विश्वासू अंठाकरणाने आणि उत्कटतेने सेवा केली पाहिजे जेव्हा परमेश्वराचा आदर करण्याची वेळ येते तेव्हा केवळ उपासनेची वेळ असल्यामुळे आपण तिथे बसू नये त्याऐवजी त्यांच्या कृपेचे स्मरण करत की त्यांनी आपल्यासाठी स्वर्ग पृथ्वी आणि सर्व काही निर्माण केले पाप्यांसाठी हे सुंदर जग बनवले जेणेकरून आपण स्वर्गात परत जाऊ शकू आणि वधस्तंभावर आपले रक्त सांडून आपला देह दिला आपण आपली उपासना अधिक पवित्रतेने अर्पण केली पाहिजे अशा आपण शब्दात दिवस कसा पाळला पाहिजे कर्तव्य म्हणून जागा भरण्यासाठी अशा उथळ विश्वासाने आपण चर्च मध्ये येऊ नये त्याऐवजी आपण पवित्रतेने आणि कृतज्ञतेने उपासना अर्पण केली पाहिजे एखाद्या व्यक्तीच्या मानसिकतेची देखील नोंद केली जाते हे वाढीचे वलय आहे ज्याप्रमाणे परमेश्वराने निसर्गामध्ये वाढीच्या वल्यांची निर्मिती केली त्याचप्रमाणे आपल्याबद्दलची प्रत्येक गोष्ट आपल्या आत्मिक वाढीच्या वल्यांवर प्रत्येक क्षणी कोरली जाते उष्णकटिबंधीय प्रदेशांमध्ये जेथे हवामानात फार कमी बदल होतो तेथील झाडांना सहसा स्पष्ट वाढीची वले तयार होत नाही हे यासाठी आहे कारण तेथे कोणतीही संकटे नसतात म्हणून तुमच्या आत्मिक वाढीच्या वल्यांवर केवळ निस्तेज आणि निर्जीव खुणा असू नयेत परिश्रमपूर्वक सुवार्तेचा प्रचार करताना कधी कधी आपल्याला अडचणींचा सा सामना करावा लागतो कधी कधी आपल्याकडे दुर्लक्ष केले जाते कधी कधी आपल्याला अडथळा येतो आणि कधी कधी आपल्याला परमेश्वराकडून कृपापूर्ण फळ प्राप्त होते या सतत बदलणाऱ्या प्रक्रियेद्वारे आपल्या स्वर्गातील वाढीची वले कृपापूर्वक तयार होतात म्हणून परमेश्वर आपल्या मुलांना सांगतात की त्यांनी स्वर्गात प्रवेश करेपर्यंत मरेपर्यंत विश्वासू राहावे वेळ खूप कमी असल्यामुळे आपण सुंदर वले तयार करू शकणार नाही म्हणून ते आपल्याला आणखी जास्त उत्साह आणि तळमळ ओतण्याचे आवाहन करतात मग जेव्हा आपण आपल्या स्वर्गीय घरी परतो तेव्हा परमेश्वर आपल्याला सर्व काळ प्रकाशणारा मुकुट देतील या आपण प्रक्तीकरण अध्याय दोन वचन दहावर एक दृष्टी टाकूया तुला जे काही सोसावे लागणार आहे त्याचे भय धरू नको पहा तुमची परीक्षा व्हावी म्हणून सैतान तुमच्यापैकी कित्येकांना तुरुंगात टाकणार आहे आणि तुमचे दहा दिवस हालापेस्टांत जातील मरेपर्यंत तू परमेश्वर आपल्याला काय करण्यास सांगतात विश्वासू राहा जेव्हा आपण सार्वकालिक असलेल्या स्वर्गीय जगातून आपल्या जीवनाकडे पाहतो तेव्हा ते, ते खूपच लहान भासते जर आपण केवळ आत्मसंतुष्टतेने या वेळेचा उपभोग घेतला तर आपली वाढीची वले अपरिहार्यपणे अस्पष्ट आणि खराब होतील आणि त्याहूनही वाईट म्हणजे वाढीची वले तयारच होणार नाही हिमियन म्हणून परमेश्वर म्हणता मरे पर्यंत तू विश्वासू राहा म्हणजे मी तुला तो तुम्हाला काय देई जीवनाचा मुकुट दे सर्वंनो बायबल मध्ये नोंदवलेले सर्व आशीर्वाद आणि प्रतिफळे ही वचनपत्रे आहे हे निश्चितपणे पूर्ण होईल असे 진행ي मत्तय अध्याय 25 नुसार वराला येण्यास विलंब झाल्यामुळे दहाही कुमारिना पेंग आली आणि त्या झोपल्या येशू께서 त्यावेळी येशूने कोणाला शहाणे म्हटले तो म्हणाला की ज्यांनी जास्तीचे तेल तयार ठेवले होते त्या शहाण्या होत्या बाकीच्यांनी जास्तीचे तेल तयार केले नाही त्या केवळ वराची वाट पाहत होत्या मग वर आला मात्र तो त्यांच्या अपेक्षेपेक्षा थोडा उशिरा आला त्यामुळे त्यांचे तेल संपणार होते अशा प्रकारे त्यांच्याकडे लग्नाच्या मेजवानीत वापरण्यासाठी तेल नव्हते जेव्हा ते तेल विकत घेण्यासाठी बाहेर गेले आणि दार ठोठावून म्हणाले कृपया दार उघडा तेव्हा येशूने कसा प्रतिसाद दिला त्याने त्यांना म्हटले मी तुम्हाला ओळखत नाही आणि त्यांना दूर केले सर्व लोकांनो आपल्या विश्वासाचे तेल कधीही तात्पुरते आपल्याला पित्याच्या इच्छेचे पालन करता आले पाहिजे जेव्हा आपण स्वतःकडे वळून पाहतो तेव्हा आपण स्वर्गातील पापी नाही का दररोज उपकारस्तुती करण्यासाठी पापांची क्षमा होणे पुरेसे आहे पण काही लोक म्हणतात परमेश्वराने माझ्या इच्छेप्रमाणे केले नाही म्हणून मी त्यांचे पालन करणार नाही जर आपण परमेश्वराचे पालन केले नाही तर कोणाचे आत्मिक नुकसान होते परमेश्वराला आपली गरज नाही त्यापेक्षा आपल्याला कोणाची गरज आहे आपल्याला परमेश्वराची गरज आहे ते आपल्याला जेथे कोठेही नेतील आपण शेवटपर्यंत त्यांचे अनुसरण केले पाहिजे आणि स्वर्गात प्रवेश करण्यासाठी वाढीच्या सर्व वले प्राप्त केल्या पाहिजे होशवा आणि कालेब यांचा विचार करा यरीहूचा किल्ला कितीही मजबूत असला तरी तो त्यांना थांबवू शकला नाही कारण परमेश्वर त्यांच्याबरोबर होते आपली मंडळी त्याच परमेश्वराची सेवा करते मी तुम्हाला पुन्हा एकदा विनंती करतो की परमेश्वराला कधीही विसरू नका आणि हे लक्षात ठेवा की आपण मिळून सुवार्तेचे कार्य करत आहोत म्हणूनच ते म्हणतात मरेपर्यंत विश्वासू राहा याबद्दल आपण लोक अध्याय एकोणीस मधून आणखी एक वचन पाहूया या आपण लोक अध्याय एकोणीस वचन बारावर एक दृष्टी टाकूया तो म्हणाला कोणी एक उमराव आपण राज्य मिळवून परत यावे ह्या उद्देशाने दूरदेशी गेला त्याने आपल्या दहा दासांना बोलावले व त्यांना दहा मोहरा देऊन सांगितले मी येईपर्यंत त्यांवर व्यापार करा त्याच्या नगरचे लोक त्याचा द्वेष करत म्हणून त्यांनी त्याच्या मागोमाग वकील पाठवून सांगितले त्याने आमच्यावर राज्य करावे अशी आमची इच्छा नाही मग असे झाले की तो राज्य मिळवून परत आल्यावर ज्या दासांना त्याने पैसा दिला होता त्यांनी व्यापारात काय काय मिळवले हे पहावे म्हणून त्याने त्यांना आपणाकडे बोलावण्यास सांगितले मग पहिला त्याच्यासमोर येऊन म्हणाला महाराज आपल्या मोहरेवर मी दहा मोहरा मिळवल्या आहेत त्याने त्याला म्हटले शाबास भल्या दासा तो काय करत होता त्याच्या स्वर्गीय वाढीच्या वले विश्वासूपणाने भरलेल्या आहेत तू लहानशा गोष्टीत विश्वासू राहिलास म्हणून दहा नगरांवर तुला अधिकार दिला आहे नंतर दुसरा येऊन म्हणाला महाराज आपल्या मोहरेवर मी पाच मोहरा कमवल्या आहे त्यालाही त्याने म्हटले तुलाही पाच नगरांवर अधिकार दिला आहे मग आणखी एक येऊन म्हणाला महाराज ही पहा आपली मोहर ही मी रुमालात बांधून ठेवली होती कारण आपण करडे असल्यामुळे मला आपली भीती वाटली जे आपण ठेवले नाही ते उचलून घेता व जे आपण पेरले नाही त्याची कापणी करता तो त्याला म्हणाला अरे दुष्ट दासा, मी तुझ्याच तोंडाने तुझा न्याय करतो मी करडा माणूस आहे जे मी ठेवले नाही ते उचलून घेतो व जे मी पेरले नाही त्याची कापणी करतो हे तुला ठाऊक होते काय मग तू माझा पैसा पेढीवर का ठेवला नाहीस ठेवला असताच तर मी येऊन तो व्याजास वसूल केला असता मग त्याने जवळ उभे राहणाऱ्यांना सांगितले त्याच्यापासून ती मोहर घ्यावं ज्याच्याजवळ दहा मोहरा आहेत त्याला द्या ते त्याला म्हणाले महाराज त्याच्याजवळ तर दहा मोहरा आहे मी तुम्हाला सांगतो ज्या कोणाजवळ आहे त्याला दिले जाई त्यांचे काय होई ज्यांनी विश्वासू राहून पुष्कळ कमावले आहे देव त्यांना आणखी आशीर्वाद देईल पण ज्यांच्याकडे काहीच नाही त्यांच्याकडे जे आहे ते देखील काढून घेतले जाई 그 있는 것까지도 약힐 सर्व लोकांनो हे सर्व आपल्या वाढीच्या वल्यांवर नोंदवलेले आहे आपली वाढीची वले कोणती सुंदर कथा सांगतील पित्याच्या दृष्टीने आपण त्या शहाण्या दासासारखे असले पाहिजे ज्याने आणखी दहा मोहरा कमावल्या शाब्बास माझ्या चांगल्या दासा तुम्हाला तुमच्या विश्वासूपणाचे परिणाम प्राप्त होता कारण तुम्ही तुमच्या प्रत्येक पेरला मी म्हटले नाही का की की तुम्ही जे पेरता तेच कापता मला आशा आहे की, हा आशीर्वाद आपल्या वाढीच्या वल्यांमध्ये नोंदविला जाईल आणि आपल्या सियोन परिवारातील सर्व सदस्य असे परिणाम प्राप्त करतील बायबलनुसार वाढीची वले आहे ज्यांमध्ये आज्ञापालन आणि विश्वास यांचा समावेश आहे त्यांपैकी काही सांगतात एकमेकांवर प्रीती करा आणि एकमेकांशी ऐक्याने राहा एकमेकांना अधीन व्हा उत्तम आहे ते करा आणि परमेश्वराचे भय धरा आणि त्याच्या आज्ञा पाळा काही सांगतात परमेश्वराच्या कृपाळू आणि दैवी स्वभावात सहभागी व्हा वाढीच्या वल्यांचे अनेक प्रकार आहेत आपण जे काही अनुभवतो त्याची एक एक करून आपल्या वाढीच्या वल्यांमध्ये नोंद केली जाई नरकाची वले आहेत ते नरकात जातील आणि ज्यांच्यामध्ये स्वर्गाच्या राज्यासाठी योग्य वले आहेत ते स्वर्गाच्या राज्यात जातील या आपण प्रक्तिकरण अध्याय वीस पाहूया अध्याय वीस वचन अकरा नंतर मोठे पांढरे राजासन व त्यावर बसलेला एक जण माझ्या दृष्टीस पडला त्याच्या तोंडापुढून पृथ्वी व आकाश हे पळाले त्यांकरता ठिकाण उरले नाही मग मृत झालेल्या लहान थोरांना मी देवाच्या राजासनापुढे उभे राहिलेले पाहिले त्यावेळी पुस्तके उघडली गेली तेव्हा दुसरे एक पुस्तक उघडले गेले ते जीवनाचे होते त्यांचा न्याय कसा करण्यात आला आणि मृतांचा न्याय ज्यांच्या त्यांच्या कृत्यांप्रमाणे ठरवण्यात आला आपली वाढीची वले आपला इतिहास सांगतात त्यातून आपण अनुभवलेले सुखदुःख तोंड दिलेल्या अडचणी आणि छळ व परीक्षांमध्ये आपण विश्वास गमावला की शेवटपर्यंत परमेश्वराचे अनुसरण केले हे दिसून येते आपण प्रत्येक व्यक्तीची परिस्थिती जाणून घेऊ शकत नाही मात्र परमेश्वर आपल्या स्वर्गीय वाढीच्या बल्यांद्वारे सर्व काही वाचतो वचनबारा मग मृत झालेल्या लहान थोरांना मी देवाच्या राजासना पुढे उभे राहिलेले पाहिले त्यावेळी पुस्तके उघडली गेली तेव्हा दुसरे एक पुस्तक उघडले गेले ते जीवनाचे होते आणि त्या पुस्तकामध्ये जे लिहिले होते त्यावरून मृतांचा न्याय ज्यांच्या त्यांच्या कृत्यांप्रमाणे ठरवण्यात आला तेव्हा समुद्राने आपल्यामधील मृत माणसांना बाहेर सोडले मृत्यू व अधोलोक यांनी आपल्यातील मृतांना बाहेर सोडले प्रत्येक व्यक्तीचा न्याय कसा केला गेला आणि ज्याच्या त्याच्या कृत्यांप्रमाणे प्रत्येकाचा न्याय ठरवण्यात आला त्यांचा न्याय त्यांच्या विचारांनुसार त्यांच्या विश्वासानुसार आणि त्यांच्या कृत्यांनुसार केला जाईल एक कृत्य एक शब्द आणि एक कृती हे सर्व त्यांच्या वाढीची वले बनतात ते एक असा अभिलेख बनतात ज्याला आपण कधीही बदललू शकत नाही ज्याच्या त्याच्या कृत्यांप्रमाणे प्रत्येकाचा न्याय ठरवण्यात आला वचन चौदा तेव्हा मरण व अधोलोक हे सरोवर हे सरोवरात टाकले गेले सरोवर दुसरे मरण होय ज्या कोणाचे नाव जीवनाच्या पुस्तकात लिहिलेले सापडले नाही तो अग्नीच्या सरोवरात टाकला गेला प्रेषित योहानाच्या प्रतिकरणामध्ये असे लिहिले आहे की प्रत्येक व्यक्तीचा न्याय त्यांच्या कृप्यांनुसार झाला म्हणून मरेपर्यंतच्या विश्वासाची वले तुमच्या वाढीच्या वल्यांमध्ये पूर्णपणे नोंदवली जावोत म्हणजे जेव्हा तुम्ही स्वर्गात परत जाल तेव्हा तुम्ही तायांप्रमाणे सर्व काळ चमकणारे गौरवशाली लोक व्हा जोपर्यंत पिता येत नाही तोपर्यंत आपण जगाला वाचविण्यासाठी स्वतःला समर्पित केले पाहिजे आज आपण स्वर्गीय वाढीची वले या शीर्षकाच्या उपदेशासह परमेश्वराच्या वचनाचा अभ्यास केला तुम्ही खूप कृपा प्राप्त केली असेल अशी आशा करून मी आजचा उपदेश समाप्त करतो तुमचे खूप खूप आभार